ज्ञान प्रसारक मंडळ अस्नोली मुगाव संचलित प्रगती विद्यालय अस्नोली रौप्य महोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहापूर तालुक्यातील अस्नोली येथे ज्ञान प्रसारक मंडळ अस्नोली मुगाव संचलित प्रगती विद्यालय रौप्य महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार मुरबाड विधानसभा गोटीरामभाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली रौप्य महोत्सवी कार्यक्रम संपन्न झाला. खासदार बाळामामा म्हात्रे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, ज्येष्ठ समाजसेवक नानजीभाई ठक्कर, ड्यू फाउंडेशनचे उल्हास देवल, सत्यसाई सेवा ट्रस्टचे अरुण कुमार यांसह अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्ञान प्रसारक मंडळ अध्यक्षा सौ सुनीता सोनू दिनकर यांनी प्रास्ताविक सादर केले. प्रगती विद्यालयाची पंचवीस वर्षाची वाटचाल, रौप्य महोत्सव विद्यालयाची स्मरणिका प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. विद्यालयासाठी जमीन दान करणाऱ्या दामोदर बालकृष्ण दिनकर व विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन सुरोशे यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. तर विद्यालयाचे दहावी शालांत परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांना देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केला. उपस्थित मान्यवरांनी विद्यालय रौप्य महोत्सवानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्याताई वेकंडे, प्रकाश बांगरत, नंदकुमार मोगरे, राजेंद्र विशे, दत्तात्रय दिनकर, किसन बोंद्रे, देवेंद्र बेरे, सोनू दिनकर, विष्णू देसले, कृष्णा निपुर्ते, योगेश हजारे, पत्रकार मित्र यांच्यासह पंचक्रोशीतील सामाजिक, राजकीय, सहकार, शैक्षणिक क्षेत्रातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रगती ज्ञानप्रसारक मंडळ सर्व संचालक, प्रगती विद्यालय शिक्षकवृंद, विद्यार्थी, अस्नोली ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. निवेदक शिवाजी सातपुते यांच्या बहारदार सूत्रसंचालनाने प्रगती विद्यालयाचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम फुलून आला.